संपूर्ण महाराष्ट्र आज एका अत्यंत धक्कादायक आणि वेदनादायी बातमीनं हादरून गेलाय. राज्यातील हिम्मतबाज आणि धडाकेबाज नेतृत्व म्हणून ओळखल्या जाणारे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे आज सकाळी विमान अपघातात निधन झाले आहे. बारामती येथे विमान लँडिंग दरम्यान झालेल्या भीषण अपघातात अजित पवारांसह सहा जणांचा मृत्यू झाला असून या घटनेनं महाराष्ट्राच्या राजकारणात कधीही भरून न येणारी पोकळी निर्माण झाली आहे. अजित पवारांच्या निधनाची वार्ता समजताच त्यांच्या जन्मगावी म्हणजेच अहिल्यानगर येथील आजोळ देवळाली प्रवरा येथे कडकडीत बंद पाळण्यात आला आहे. अवघ्या तीन महिन्यांपूर्वीच दादांनी मामांच्या घरी जाऊन जुन्या आठवणींना उजाळा दिला होता. त्यांचे मामेभाऊ माजी आमदार चंद्रशेखर कदम यांना अश्रू अनावर झाले आहेत.
अ- अतिशय अतिशय दुःखद अशी ही घटना आहे.
माझे
काय तुमचं खरं तर?
माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा माझे मामे भाऊ, ते माझे आते भाऊ, मी त्यांचा मामे भाऊ. दादाचं माझं अकरा वर्षाचं अंतर, पण ज्या खोलीत माझा जन्म झाला त्याच खोलीत त्यांचाही जन्म झाला. आणि मी स्वभावाने रागीट, ते थोडेसे स्वभावाने रागीट होते, पण तशा अर्थानं एक अत्यंत कार्यतत्पर आणि कुशल असं संघटक हा उपमुख्यमंत्री या नात्यानं आपल्या महाराष्ट्राला मिळाला होता. दादा गेल्यामुळं पवार कुटुंबियाची तर खूपच मोठी हानी झाली, परंतु आमच्या सर्व नातेवाईकांची सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणावर हानी झाली. अजितदादा दुर्दैवानं कॉलेजला असताना त्यांचे वडील वारले. त्यावेळेस त्यांनी खूप कष्टातनं दिवस काढले. गायांचा गोठा होता, सगळे कामं त्यांनी केले, स्वतः केले. नंतर पवारसाहेब सी एम झाल्यानंतर आणि कॉलेज सुटल्यानंतर पवारसाहेबांच्या आमदारकीचे सगळे कामं ते बघू लागले. आणि ज्या ज्यावेळेस मी जायचो त्यावेळेस काही ना काही गोष्टी व्हायच्या. अनेक गोष्टी अशा मला आठवतात. मी सुरुवातीला ज्यावेळेस त्यांच्याकडे जायचो त्यावेळेस, भाऊ मी आपल्याकडे आमच्याकडचे रस्ते मी सगळे हॉटमिक्सने केलेले आहेत, सगळे हॉटमिक्सने करायचं ठरवलेलं आहे. कारण हॉटमिक्सने जर केले तर त्याला लेवल येते. आपण जर हाताने मॅन्युअली केले तर त्याला लेवल राहत नाही. म्हणून मी सगळे त्यावेळेस हॉटमिक्स हा प्लॅन्ट नवीनच निघाला होता, ते तंत्र तंत्रज्ञान, आणि त्याचं खूप ॲडव्हान्स टेक्निक त्यांना नेहमी अवगत करून घ्यायचं आणि त्या पद्धतीने काम करण्याची सवय होती. दादा त्यांचा मेळावा होता म्हणून इथे आले होते आणि माझं नुकतंच त्यावेळेस ऑपरेशन झालं.
आणि दादांना थोडंसं उशिरा कळल्यामुळे मी पुण्यात असूनही दादांना भेटता आलं नाही. दादांना उशिरा कळल्यामुळे त्यांची माझी भेट होऊ शकली नाही. तर बारामतीचे आपल्या राहुरीला जो मेळावा घेतला त्यांनी, त्यात मेळाव्यात त्यांनी जाहीर केलं की माझ्या मोठ्या भावाचं ऑपरेशन झालं आहे, मला त्याला भेटता नाही आलं आणि म्हणून तुम्ही आता कोणी देवळालीला येऊ नका, मी आता त्या माझ्या मोठ्या भावाला भेटायला जाणार आहे आणि भेटून नंतर परत जाणार आहे, आपण कोणी माझ्याबरोबर येऊ नका. आणि सातत्यानं म्हणजे मला आठवतंय तर त्यांनी सांगून ठेवलेलं असायचं, एक तर बारामती आणि देवळाली अशा दोन ठिकाणी त्यांनी त्यांचे सगळे पी ए किंवा जे बॉडीगार्ड आहेत त्या सगळ्यांना सांगून ठेवलं होतं की बा तुम्ही बारामतीला असताना पण दादांच्या बरोबर कोणी बॉडीगार्ड समोर दिसायचे नाही त्यांच्या. तसंच इथे पण देवळालीला होतं. देवळालीला बॉडीगार्ड आजूबाजूला असायचे पण त्या समोर कोणी दिसायचं नाही किंवा जवळ कोणी थांबायचं नाही. त्यांनी सांगून ठेवलं होतं देवळाली माझं आजोळ आहे, मी सगळ्यांना या ठिकाणी ओळखतो, ते सगळे मला ओळखतात, त्यामुळे इथे मला काहीच भीती नाही आहे. देवळालीच्या सगळ्या गल्लीबोळा मला माहीत आहे. आणि या निमित्तानं त्यावेळेस मामांचं गाव म्हणजे पूर्वी मामांच्याबद्दल खूप आत्मीयता होती, प्रेम होतं आणि म्हणून आमचे खरं म्हणजे वडील, चार भाऊ आणि चार बहिणी, त्यावेळेस आम्ही सगळेजण उन्हाळ्याच्या सुट्टी असेल, दिवाळीची सुट्टी असेल, मोठ्या सुट्ट्या असायच्या, त्या सगळ्या सुट्ट्यामध्ये देवळालीला यायचे सगळेच आमचे मामे भाऊ आणि आमचे आत्ते भाऊ हे सगळे आम्ही एकत्र मिळून खूप दंगा करायचो, खूप मजा करायचो असायचे आमचे आणि सगळेजण आम्ही एकत्र खेळायचो आणि प्रचंड तशा अर्थानं सुट्टी म्हणजे आमचा धिंगाणा असायचा. आणि प्रत्येक सुट्टीमध्ये दादा या ठिकाणी यायचेच, दादा किंबहुना म्हणजे सगळेच मामे भाऊ या ठिकाणी यायचेच. या निमित्तानं एक गोष्ट मला आठवती, दादा लहान होते, आमच्या आत्याबाई डिलिव्हरी करता आल्या होत्या आणि दादांच्याकडनं दादा वरती बसले होते जिन्यावर, आमच्या आत्याबाई खाली होत्या, त्यांच्या डोक्यात अजितदादांच्याकडनं वीट पडली. त्या डिले त्या डिलिव्हरी करताच इथे आल्या होत्या, वीट पडली आणि आठ दहा दिवसांनी त्या आमच्या आत्या डिलिव्हरी झाली त्यांना. सगळ्यात शेवटी शेवटची डिलिव्हरी होती त्यांची. तर दादा लहान असल्यामुळे असा कुठा विषय चालला महिलांचा का अगं बाई हिला मूल होत नाही, अरे मूल होत नाही, मग त्यांना सांग, म्हणजे दादा सांगायचे त्यांच्या डोक्यात वीट टाकू का मी, लगेच मूल होत असं. त्यांना त्यावेळेस म्हणजे लहान असल्यामुळे त्यांना वाटायचं की बाबा मी वीट टाकली म्हणून आईला डिली बाळ झालं. ज्यांना म्हणजे त्यांचा स्वभाव त्यावेळेस इतका म्हणजे खरं म्हणजे आणि मला आठवतं, गोट्या खेळायला लागले एकदा तातेसाहेब म्हणजे आमचे मामा किंवा अजितदादांचे वडील. अजितदादांचे वडील त्यांना जायचं घाई होती, गाडीत जा गाडीत जाऊन बसले. तात्यासाहेब म्हणले, अरे अजित चल ना, एवढं डाव होऊ द्या, मी सगळ्यांच्या गोट्या जिंकून घेणार आणि मग मी निघणार आहे. आणि त्यामुळे तात्यासाहेबांना त्यावेळेस तिथे किंवा त्यांच्या वडिलांना त्यावेळेस तिथे अर्धा तास थांबावं लागलं आणि दादांनी सगळ्यांच्या गोट्या जिंकल्या आणि नंतर मग ते वडिलांच्या बरोबर बारामतीला गेले. पहिल्यापासूनच अजितदादांचं काम स्वच्छता असेल किंवा कोणत्याही गोष्टीत जर बघितलं आपण तर दादा पूर्ण त्याची माहिती घेणार, सगळी माहिती घेऊनच ते त्यात उतरणार. किंबहुना आपण मनावर घेतलेलं काम कसं योग्य आणि यथोचित होय पार पडेल याचीच त्यांना काळजी असायची आणि त्याप्रमाणे ते सगळ्यांना तशा सूचना द्यायचे. आणि म्हणून अजितदादांचा तशा अर्थानं आपल्या या महाराष्ट्रामध्ये एक वेगळा दबदबा होता. त्यांनी सांगितलेलं काम सगळे अधिकारी अत्यंत उत्कृष्टपणे करायचे आणि त्याचाच परिणाम म्हणून आपण बघतोय आज अजितदादांचे इतकं धाडसी, कर्तृत्ववान, तशा अर्थानं नेतृत्व नाही असं म्हटलं तर वावगं ठरू नये. दुर्दैवानं ते आज आपल्यातनं गेले. नातेवाईकांच्या वतीनं मी अत्यंत दुःखद अंतःकरणाने त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो आणि परमेश्वरानं त्यांच्या जवळ त्यांना जागा द्यावी अशी नम्र विनंती, प्रार्थना परमेश्वर चरणी करतो.
दादांच्या निधनानंतर पक्षभेद विसरून सर्वच राजकीय नेत्यांकडून श्रद्धांजली वाहिली जात आहे. दादांच्या जाण्यानं महाराष्ट्राची मोठी हानी झाली आहे. ते एक उत्तम प्रशासक आणि सामान्य माणसाशी जोडले गेलेले नेते होते, अशी प्रतिक्रिया कोपरगावच्या भाजपाच्या माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी व्यक्त केली.
खरं म्हणजे आज जी अ, बातमी मिळाली अजितदादा अ, गेले, आपल्यात नाहीये, हीच खूप दुःखदायक होती. कारण अ, स्वर्गीय प कोल्हे साहेबांचे पवार साहेबांच्या बरोबरचं काम आणि त्याच्यानंतर पवार परिवाराशी आमच्या परिवाराचं नातं. राजकीय काही असलं तरी एक अ, कधीही अ, व्यक्तिगत पातळीवर कोणीही टीका क क कधीही एकमेकावर केली नाही. आणि अ, दादांचं जाणं म्हणजे महाराष्ट्राचं खूप मोठं अ, हानी या निमित्ताने झालेली आहे आणि खरं तर अ, न भरून येणारं नुकसान आहे अजितदादा आपल्यात नसणं.
अतिशय दूरदृष्टी असलेलं नेतृत्व, शिस्तीचे दादा, अतिशय स्ट्रेट फॉरवर्ड, उत्तम प्रशासक, सहकार असेल, बँकिंग असेल, ऊर्जा क्षेत्र असेल, शेती क्षेत्र असेल, अतिशय गाढा अभ्यास दादांचा आणि सामान्य माणसाशी नाळ जोडणारा नेता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकाळी कामाची सुरुवात दादांची सहा साडेसहाला सुरू होणार आणि अतिशय टाईमच्या बाबतीत पर्टिक्युलर असलेलं दादांचं काम. त्यामुळे निश्चित अजितदादा जाणं हे संपूर्ण महाराष्ट्राचं न भरून येणारं असं हे नुकसान झालेलं आहे. दादा आमच्याकडे घरी आले तो प्रसंग मी कधी विसरू शकत नाही. दादांना स्वतः स्वच्छतेची आवड, झाडांची आवड, पर्यावरणाचा प्रचंड त्यांचा अभ्यास आणि म्हणून दादा ज्यावेळी घरी आले त्यावेळी अगदी आमच्याकडे जी पाटाला वडाची झाडं आहे ती मोठी वडाच्या झाडांचं दादांनी कौतुक केलं, सगळे लावलेल्या झाडांचं कौतुक केलं आणि कुटुंबात आमच्याबरोबर त्यांनी जो एक पाऊण तास दिला, गप्पा गोष्टी मारल्या, फोटो काढले, तर खूप एक आपला जवळचा माणूस असं दादांचं जाणं आजचं जे आम्हाला अतिशय परिवाराला दुःख झालंय. आणि विशेषतः काल विवेक भैया मुंबईला गेले, सी एम ऑफिसच्या बाहेर अजितदादांनी विवेक भैया, अरे विवेक काय चाललं तुझं म्हणून अगदीच आपुलकीने चौकशी केली आणि त्यांच्याबरोबर संवाद साधला. रानवड कारखाना कसा चालला, आपला कारखाना कसा चालला, क्रशिंग किती झालं, अतिशय आपुलकीने चौकशी केली आणि त्यामुळं विवेक भैयांना एक खूप मोठं दुःख दादांच्या जाण्याने झालेलं आहे. तर दादा नाही हे मला स्वतःला सहन होत नाहीये की ज्या पद्धतीने तो दुर्दैवी घटना झाली ॲक्सिडेंटची, तर ती असं जाणं एखाद्या लोकनेत्याचं अतिशय दुःखदायक. आमच्या कोल्हे परिवाराच्या वतीने आणि संजीवनी उद्योग समूहाच्या वतीने भावपूर्ण मी श्रद्धांजली अर्पण.
आमच्यासारख्या नवीन आमदारांसाठी दादा एक चालते बोलते विद्यापीठ होते. ही घटना संपूर्ण राज्यासाठी वेदनादायी असल्याची प्रतिक्रिया श्रीरामपूरचे काँग्रेस आमदार हेमंत ओगले यांनी व्यक्त केली.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, महाराष्ट्राचा दादा माणूस आज आपल्याला सोडून गेला. ही अतिशय दुःखद घटना आज महाराष्ट्रामध्ये घडलेली आहे. आज सकाळी दादांच्या विमानाचं अपघाती अपघात झाला आणि दादांचं दुःखद निधन झालं. आमच्यासारख्या नवीन आमदारांसाठी ते एक प्रेरणास्त्रोत होतं, एक आमच्यासाठी एक चालतं बोलतं विद्यापीठ होतं. ते प्रत्येक गोष्ट समजून सांगायचे, प्रत्येक गोष्टीत आमच्याबरोबर चर्चा करायचे. अशा दादांना आज आमच्यामधून अचानक जावं लागलं, याचं अतिशय दुःख आहे. मी श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघाच्या वतीने दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. ओम.
आज तो आधार नाहीसा झाला आहे. माझा पराभव झाल्यावर सकाळीच त्यांनी मला फोन करून धीर दिला होता. आज तो आवाज हरपल्याची प्रतिक्रिया माजी मंत्री, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी आमदार प्राजक्त तनपुरे यांनी व्यक्त केली.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं जे काही निधन झालंय, ही खरं विश्वास अजूनही न बसण्यासारखी गोष्ट आहे.
अजूनही असं मनाला विश्वास वाटत नाही की दादा नाहीत. एक मोठा या राज्याचं मी म्हणेल एक मोठं नेतृत्व हरपलेलं आहे. विशेषतः आमच्या ग्रामीण भागासाठीचं या राज्यातलं नेतृत्व आज नाहीसं झाल्याची मोठी जाणीव आम्हाला सर्वांना होती आहे. दादांचं गेल्या काही वर्षात अत्यंत जवळून त्यांचं काम बघण्याची मला संधी मिळाली होती आणि त्यांच्या कामाबद्दल आता काय बोलावं खरं, अक्षरशः झपाटल्यासारखं वेळेचं भान ठेवून प्रश्नांची जाणीव असणारे नेतृत्व आणि प्रचंड झपाटलेला कामाने झपाटलेला माणूस असं त्यांचं व्यक्तिमत्वाचं वर्णन खरं मी करेल. आणि त्याचबरोबर आपल्या कार्यकर्ते असतील त्यांचं देखील त्यांना जीव लावणारा वेळप्रसंगी स्पष्ट वक्तेपणा असेल, मनातून मात्र अत्यंत प्रेमळ त्यांचा स्वभाव होता, हे मी अत्यंत जवळून खरं बघितलेलं आहे. अगदी माझ्या विधानसभा निवडणुकीत माझा पराभव झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळीच आठ साडेआठ वाजता त्यांचा मला फोन आला होता. एक कुठंतरी कायम एक अजित दादा म्हटलं की मनात कुठेतरी एक आधार असल्याची भावना असायची. आज तो आधार कुठेतरी नाहीसा झाल्याची भावनेने मन त्या ठिकाणी व्यथित झालेलं आहे. हे या राज्याचं मी म्हणेन कधी न भरून येणारं नुकसान आज झालेलं आहे. त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
प्रशासनावरील पकड हे दादांचे वेगळेपण होते. आजचा दिवस महाराष्ट्राच्या इतिहासातील काळा दिवस असल्याची प्रतिक्रिया शिवसेना शिंदे गटाचे संगमनेरच्या आमदार अमोल खताळ यांनी व्यक्त केली.
आजचा दिवस म्हणजे महाराष्ट्राच्या इतिहासातील काळा दिवस म्हणून बघितला जाईल. महाराष्ट्राच्या चांदा ते बांदापर्यंत ज्यांनी कार्यकर्त्यांचा मोठ्या प्रमाणात संग्रह केला, ज्यांच्या आपल्या कामाच्या शैलीने हजारो कार्यकर्त्यांना नेते घडवलं, विविध पदांवर काम करण्याची संधी दिली, असे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांचं निधनाची बातमी धक्का देऊन गेली. अजूनही त्या गोष्टीवरती विश्वास बसत नाही का दादा आपल्यात नाही. दादांच्या एक वेगळी लकब कामाची होती, राहणीमान वेगळं होतं. कार्यकर्त्यांमध्ये आज मी सुद्धा माझ्या राजकीय जीवनामध्ये राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसमध्ये काम करताना दादांच्या नेहमी जवळून संपर्कात आलो. दादांची जनता दरबाराची पद्धत असेल, कार्यकर्त्यांचं जागेवरती काम करण्याची पद्धत असेल, प्रशासनावरती असलेली पकड असेल, या गोष्टीमुळे दादांनी एक दादाचं वेगळंपण महाराष्ट्रामध्ये ठेवलं होतं.
ज्यावेळेस मी आमदार होऊन दादांच्या आशीर्वादाला गेलो तर दादांनी आनंद व्यक्त केला होता का माझा एक कार्यकर्ता आमदार झाला याचा मला आनंद आहे. वेळोवेळी दादांचं मार्गदर्शन घेत होतो. दादांचं मार्गदर्शन अधिवेशनाच्या कालावधीमध्ये मिळत होतं. आवर्जून मला भेटल्यानंतर काही सूचना दादा देत होते. पण आज खरंच माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना घडवणारे दादा आज गेले, याच्यावरती खरंच विश्वास ठेवणं अवघड जाते आणि अतिशय जड अंतःकरणाने मनाने आज खरंच महाराष्ट्राची एक मोठी हानी झाली असं या निमित्ताने मी म्हणत. दादांच्या जाण्याने आज जो काही महाराष्ट्र पोरका झालाय तर निश्चितच त्यांच्या कुटुंबावरती आज मोठी आघात झालाय. संगमनेर तालुक्याच्या वतीने आदरणीय दादांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. माझ्या खताळ परिवाराच्या वतीने दादांना श्रद्धांजली वाहतो. ओम शांती.
उपमुख्यमंत्री अजितदादांसारखे हिम्मतबाज आणि धडाकेबाज निर्णय घेणारे शिस्तबद्ध नेता आज आपल्यातून जाणं हे राज्यासाठी दुःखद आणि वेदनादायी असल्याची प्रतिक्रिया श्रीरामपूरचे माजी आमदार भानुदास मुरकुटे यांनी व्यक्त केली.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांचं विमान अपघातात झालेले निधन हे दुर्दैवी व क्लेशदायक आहे. अजितदादा हे हिंमतबाज व धडाकेबाज निर्णय करणारे नेते होते. त्यांनी माझ्या राजकीय जीवनामध्ये मी कुठल्याही पक्षात असलो तरी सातत्याने मला साथ दिली आणि मला मदत केली. अजितदादा हे शिस्तबद्ध नेते होते. आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये त्यांनी अनेक धाडसी असे निर्णय त्यांच्या अधिकारात त्यांनी केले आहेत. आपण या नेत्याला मुकलो आहोत. त्यांना आदरांजली वाहत असताना डोळ्यातून माझ्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांच्या अश्रू वाहिल्याशिवाय राहत नाही. अशा या नेत्याला मी शिवसेनेच्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने आणि अशोक उद्योग समूहाच्या वतीने मी आदरांजली अर्पितो.
याविषयी SNEWS MARATHI वाहिनीनं घेतलेला ब्युरो रिपोर्ट.